हाँ बिल्कुल, आपके सिवा तो हमारा दिन निकलता नहीं भाई. रोज 4-5 फोन रहते मुझे, मैं जवाब देते रहता.
असं असूनही आजच्या प्रेसची माहिती आली नाही आम्हाला.
हे रवी पाटलांनी दिले.
इथं बसलेला प्रत्येक जण सांगतो कोणालाच फोन नाही आला.
बरोबर, चूक लक्ष, बिलकुल बिलकुल. तुमच्याशिवाय जमत नाही. तुमची बातमी कायम राहते ना मी बाबा, नेहमीसाठी छाप. याचं आता थोडंसं म्हणजे हे तुम्हाला माहीत आहे प्रिंटवाले, याचं काय आजकाल लगेच दिसते का नाही 5 मिनिटात. तुम्ही आता उद्या छापाल. हेच
हो, राजकारणावर सर्व बोलत आहेत, पण विकासाच्या मुद्द्यावर कोणीच बोलून नाही राहिलं.
विकास, तू चुकीचं बोलतोय, मीच फक्त मुद्द्यावर बोलतोय.
कुठले मुद्दे घेऊन
माझं भाषण सांग, पाठवेल लवकर, लवकर पाठव भाषण.
नाही, पण ठोस
मी मुद्द्यावरच बोलतोय. मुद्द्यावर बोलतोय का नाही बोलत? मला सभा ऐकल्या असेल तुम्ही. मी काय म्हटलं का, आत्ता कापसाचे भाव 800 रुपये कमी झाले, 800 रुपये निवडणूक चालू असताना. हा तेच 800 कमी झाले, 800 कमी झाले, 8000 होते, 800 कमी झाले एका क्विंटल मागं. तुरीचे भाव 1500 कमी झाले. मला या निमित्तानं या दिनेश भाऊ, या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे, मी कर्मचारी अधिकाऱ्याचा विरोध नाही करत, पण कर्मचाऱ्याचे 1000 रुपये जर भर निवडणुकीत कमी झाले असते तर काय चित्र राहिलं असतं? आज कापसाचे भाव निवडणूक चालू असताना शेतीमालाचे भाव पडतं, याचा विचार सर्व जातीय सर्व धर्मीय शेतकऱ्यांनी केला पाहिजे. हे सगळ्या याचा संताप मतदानातून व्यक्त केला पाहिजे. इतक्या वेळ पत्रकार परिषद असते का? आता बंद करा ना बस. हे आमचे दिनेश भाऊ आहे, जे सांगा. हा
शेतकरी संघटनेला आयुष्यभर शक्य झालेलं नाही, ते आपल्या प्रहारला शक्य होईल का? शेतकरी संघटना
बिलकुल, 2 आमदार आणले शेतकऱ्याच्या नावानं, एक राजकुमार आणि एक मी. आता खासदार येणार आहे आणि हे आले का शेतकऱ्याच्या नावानं 25 आमदार जाणार विधानसभेत, आणि मग हम बोले वो कायसा कायदा होगा.
खऱ्या अर्थानं मनांसोबत आहेत का द्यायच्या?
मनानच आहे. तुम्ही सांगा, इकडे जोरजोरानं भाषणं करतं, मनानं नाही तर काय, तर बोंबलीच्या देठापासून बोंबलून राहिले प्रवीण पोटे, तर मनानं नसते का? तुम्ही सांगा, इकडे भाषण करणार नवनीत राणा निवडून आणा आणि खाली फोन करून एकाले सांग, 1000 लोकांच्या समोर कोण चाललं, काय चाललं, काय चाललं समोर, याला काही अर्थ असते का? चुकीचं आहे ते. एक चांगला बाजीराव भेटला आम्हाला, तुषार भारती. तुषार भारती खरे बाजीराव भेटले, हे तर सगळे आंडू पांडू निघाले आहे. ज्यांना लाचारी पत्कारली नाही, लाचारी न पत्कारणारा लोक ब्राह्मण लोकांना शिव्या देते, पण हे बाजीराव निघले. शेतकरी शेतमजुराच्या बाजूने उभे आहे तुषार भारती.
तुम्ही तुषार भारतीयाचं भेट घेऊन अभिनंदन करावं त्यांचं.
बिलकुल, ते काही सांगा लागते का? हे मला सूचना करशील का तू?
ते तुम्ही विचारलं पाहिजे त्याला. मैं उसका समर्थन कर रहा हूँ दुबे जी, आप समझ रहे हो, मैं समर्थन कर रहा हूँ. तो किसके साथ है मुझे पता नहीं, लेकिन मैं उसके साथ हूँ, उनके साथ.
नाही, त्यांचा फायदा जरूर होईल का?
हा, राजकारणात फायदा घेतल्यासाठी कोणी उभं राहते का?
त्यांचा फायदा जरूर.
राहतच काही ना काही.
दुसरे एक कणखर आहे जे राजकारण याच्यातून बाहेर आले, खोडकेंचं नाव विसरले.
हा, खोडके पण त्यांनी लगेच त्यांना त्याच्यासाठी टाळ्या वाजवा बरं आपले लोक संजय भाऊसाठी. तो भी दिलदार आदमी आहे, चिंता नाही. काय समोरचं आम्ही केली का चिंता? हटा सावन की घटा साले खडे रहे हम बिलकुल ताकदीनं. काय परिणाम होईल माहीत नाही. अंदर टाकन, प्रकरण काळन, हे करण, म्हटलं काळ जेवढे काळच असन, जेवढे अंदर टाकन, वहां से लढेंगे अंदर से.
तुषार भारतीला बाजीराव म्हटलं तुम्ही, खोडकेंना काय?
या मोहिमेतले ते सरसेनापती आहे आमचे. हा, आतमधून नाही, ते स्पष्टच निघून येतं 2-3 दिवसात. त्याचं काय आहे, वो खुद के राजा आहे. आणि ज्याचा पक्षाशिवाय जमतच नाही, सगळं गणित अंदरचं बहेकलं आहे, ते आहे तिकडे. कुठे? नाही नाही, असं काहीच नाही आहे तिकडे. असं ते काय ते तर तुम्हाला माहीत आहे. आम्हालाच म्हणत होतं मी पाया पडतो बा, माफी मागतो, यावेळेला समजून घ्या. आणि अर्ज भरल्यावर ते म्हणत होते का दलालबाज आहे, वसुलीबाज आहे, तोडीबाज आहे. 5 मिनिटात बदलतात लोक हे.
काँग्रेस जिल्हाध्यक्षांनी चांदूरच्या सभेमध्ये म्हटलं होतं की बच्चू कडू हे मुस्लिमांच्या इथं जाऊन काँग्रेसचे मतं फोडण्याचं काम करतात.
मुस्लिमांचा का ठेका घेतला का यांनी काँग्रेसचा? अरे काँग्रेसनं मुस्लिमांना दिलं काय 5 वर्ष आतापर्यंत? काय दिलं सांगा ना. 48मध्ये एक आमदार, एक खासदार मुसलमानाचा उभा करू शकले नाही. काय दिलं म्हणा बबलू देशमुखला विचारा बरं, मुस्लिमांना तुम्ही काय दिलं? साधी आरक्षणाची मागणी होती देशामध्ये, त्यांना ते देऊ शकले नाही. आणि आम्ही स्पष्ट बोलतोय, ते बोलते का आरक्षणाबाबत काँग्रेसवाले? अरे समाज कुठलाही असो, गरीब जो असेल तो आरक्षणाच्या वाटेकरी झाला पाहिजे. मग समाज सुखी तर देश सुखी, बलवान होईल. प्रत्येक समाज बलवान झाला तरच देश बलवान होईल ना.
हो, बबलू देशमुख हे भाजपात जाणार अशी चर्चा.
बिलकुल 100%. ते किती काही नाही नाही म्हणत असं. अशोकराव तर 2 तास अगोदर प्रेस घेतलं, मी काँग्रेसमध्येच राहील, आणि 2 तासानं म्हटलं मी भाजपमध्ये गेलो. तर हेच काही खरं आहे का? 4 वेळा आम्हाला लोक म्हणते तुम्ही काय करा, आणि म्हटलं हे काँग्रेसवाल्याला विचारा किती आता काँग्रेसवाले हे निवडणूक झाल्यावर भाजपामध्ये जाईल. 20 वर्ष बच्चू कडू प्रहार, फक्त प्रहार, कोई पार्टी का पाठिंबा नहीं.
दिनेश बुब आज दिसून नाही राहिले, कुठे गेले?
उमेदवार प्रचारासाठी मग काय, आम्ही दोघंच जण तिघं जण आहे आम्ही, आमच्याजवळ काय दिल्ली मुंबईची फौज आहे?
नाही, तुम्ही तर काँग्रेसचा संदर्भ दिला, सकाळी सांगितलं की काँग्रेसमध्ये आहे, नंतर दुसरीकडे गेले, कुठे गेले आज?
ते अशोकराव चव्हाण, अशोकराव चव्हाण यायचं काही सांगता नाही येत ना. हे बबलू त्यांना माहीत आहे, मी जर आता इकडे उभं केला तर हे काय, यांना राजकारणाशिवाय काही कळत नाही. राजकारण म्हणजे सर्व काही आहे.
हो,
आम्ही शेतकरी म्हणून जगतो, शेतकरी म्हणून मरणार आहोत.
निवडणूक झाल्यावर बच्चू कडू पुन्हा महाविकास आघाडीकडे जातील का काही सांगता येत?
ते काय विचारता तुम्ही, त्याचं तुम्हाला काय लेनदेन आहे? निवडणुकीचं बोला, इकडे जाईन काय तिकडे, हे बाकीचे प्रश्न विचारत ना. ते मुख्यमंत्री गेले तिथं नाही तुम्ही विचारलंय. अरे आम्ही गेलो मागं तर दिव्यांग मंत्रालय आणलं, ते छापलं काय तुम्ही कधी? मग
आपलं बातम्या केल्या मोठ्या मोठ्या.
हवे असं ब्रेकिंग द्यायला पाहिजे, बच्चू कडू के वजह से बना दिव्यांग मंत्रालय, ब्रेकिंग.
केली आहे, केली आहे.
तुम्ही हेडलाईन करायला पाहिजे ना. एका बच्चू कडून एक विचारधारा बदलवल्याबरोबर दिव्यांग मंत्रालय या देशातलं पहिलं आलं, हे अमरावतीकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. नाही, गनिमी कावा उघड नसते, अंदरून असते.
आपण काही ठिकाणी म्हटलं होतं मैत्रीपूर्ण लढत. भाऊ, आपण काही ठिकाणी मैत्रीपूर्ण,
आमची इच्छा होती मैत्रीपूर्ण लढत, आणि ते त्यांनी जर तसा धर्म पाळला तर राहील, नाही तर नाही राहणार.
म्हणजे महायुतीसोबत की महाआघाडी?
माझं काय मत आहे का आता आमचं सगळं जोर अमरावतीकर म्हणून आहे. त्याच्यानं Maharashtra त आणि हिंदुस्थानात काय झालं ते आम्हाला माहीत नाही. इथला गड आम्हाला जिंकायचा आहे. त्याच्यानं Maharashtra त कोण कोणासोबत आहे काय त्याचं काही लेनदेन आम्हाला नाही आहे. आता आम्ही इथं अमरावतीत दिनेश बुब यांना निवडून आणायचं आहे. त्यानं बाकी काय सुरू आहे त्याचं मला काही संबंध नाही. त्या त्या जिल्हाप्रमुखाला आम्ही सांगितलं तर तुम्हाला काम करायचं असेल त्याचं करा, तुम्हाला जो आवडीचा असेल तिथं, तर ते त्या त्या भागातलं त्याचं त्याचं राजकारण आहे, ते करेल तिथे.
महायुतीच्या बऱ्याच बॅनरवर तुमचा फोटो आहे, तुमचा आक्षेप नाहीये का?
ते अगोदर छापलं होतं ना.
नाही नाही, आक्षेप नाहीये का बच्चू कडूंचा?
काय माझं काय मत आहे का आता कोण छापलं काय छापलं मला माहीत नाही, मी बॅनर पाहिलं नाही. तर Maharashtra त कुठं छापलं दिसलं तिथं आपण स्पष्टीकरण देत आहो ना, त्यांना विषय नाही.
स्पष्टीकरण काय दिलं भाऊ?
हा
तिथं दिसलं तिथं काय स्पष्टीकरण दिलं? म्हणजे ठेवा का काय?
दिलं ना मागं तर स्पष्टीकरण दिलं, मी अकोल्याच्या संदर्भात स्पष्टीकरण दिलं, नागपूरच्या बाबतीत दिलं.
म्हणजे फोटो काढायला सांगितलं तुम्ही की कायम राहू द्यायला सांगितलं?
बच्चू भाऊ, ही जी नोटीस दिलेली आहे शेवटच्या पेजवर, तुमची नोटीस आहे असं तुम्ही म्हटलं, पण हे पत्रात तर नोटीस म्हणजे हा खुलासा दिलेला आहे पोलिसांनी.
हां हां,
नोटीस तर आता काही दिली
तो वेगळा आहे, ते वेगळं आहे. ते खुलासा ठाणेदारानं नोटीस दिली होती, SPनं खुलासा दिलेला आहे. ठाणेदाराची नोटीस तुम्हाला दिली नाही का झेरॉक्स? ठाणेदाराची आहे ना नोटीस? हा हो
हा तर कोणत्या ऑब्जेक्शन म्हणतो खुलासा आहे त्यांच्या नोटीस
हा हो, ते ठाणेदारानं दिली होती ना आम्हाला.
भाऊ, शरद पवार असं म्हणाले की मी 5 वर्षाआधी चूक केली होती, मी आता लोकांची या ठिकाणी माफी मागतो.
पवार साहेबांनी दोनदा चूक केली आणि एवढी मोठी चूक केली तर ते सगळ्या अमरावतीकरांना भोगावं लागून राहिले. एवढ्या मोठ्या चुका करू नये कोणा, मोठ्या मोठ्या माणसांना अशा मोठ्या चुका केल्या तर प्रॉब्लेम होते ना.
पण भाऊ, आज त्यांनी जाहीर माफी मागितली यावर काय म्हणा? जाहीर माफी पण मागितली.
पवार साहेबांनी माफी मागायची गरज नव्हती, कारण त्यांनी पहिल्यांदा चूक केली, दोन डाव चुका केल्या, एक डाव नाही केली, दोन डाव केल्या.
पहिल्यांदा निवडून नव्हते आलं, पहिल्यांदा निवडून नव्हते आलं, दुसऱ्यांदा निवडून आणण्यासाठी.
हा मग तेच ना, पण त्या 5 वर्षात काय वागले तुम्ही? विधानसभेमध्ये रवी राणांना काँग्रेस राष्ट्रवादीचा पाठिंबा घेऊनच निवडून आले ना, एकटे थोडे आले निवडून. यांची ताकद पाठिंब्याशिवाय पक्षाशिवाय जमत नाही. आणि रवी राणाचा पक्ष त्यांच्या पत्नीनंच फोडला, स्वाभिमान पक्ष फुटला आणि भाजपमध्ये गेल्या त्या. तुम्हाला लक्षात नाही आलं वाटतंय,
भाऊ, एक प्रश्न होता. जेव्हा सुरतला गेले होते मुख्यमंत्री त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी त्यांना फोन केला होता एकनाथ शिंदेना की तुम्ही आपल्या सोबत आहे, तुम्हाला मुख्यमंत्री करतो. तेव्हा एकनाथ शिंदे म्हणाले की आता खूप उशीर झाला. त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी दिल्लीतील नेत्यांना देखील फोन लावलेला होता, असा गौप्यस्फोट केलेला आहे एकनाथ शिंदेनी. कसं पाहता?
ते मला माहित नाही. ते दोघांचं मोठे मोठे लोक आहे, आपण काय बोला, मी एकदम लहान आहे.
तुम्ही सोबत होते त्यावेळेस, तर तुम्ही सोबत होते.
आता मला काही माहीत नाही ना, मी लई लेट गेलो, सगळे गेल्यावर गेलतो मी.
फडणवीसांचा फोन आला होता.
आता आम्ही सगळ्या इकडे शेतकरी शेतमजूर म्हणून मत मागत आहोत आणि राज्यामध्ये सगळ्या गावागावात दोन्ही पक्ष जाती जातीचे संघटन तयार करून मतं फोडण्याचा प्रयत्न करत आहे. पाटलाकडे पाटलाचे लोक पाठवतं, तेल्याकडे तेल्यांचे, माळ्याकडे माळ्यांचे, भोई समाजाकडे धनगरांचे, धनगर समाजाकडे, असे समाजाचे काही लोक प्रत्येक गावात पाठवत आहे, पायजा बे बाबा, पायजा बे बाबा असं करत आहे. आणि मुस्लिमांकडे मुस्लिमचं, असं सगळे इकडे आम्ही सांगत आहोत, आम्हाला जातीच्या नावावर मत देऊ नका, आम्हाला शेतकरी शेतमजूर कष्टकरी म्हणूनच मत पाहिजे, नाही दिलं तर आम्हाला काही नाराजी नाही, शेतकरी म्हणून आम्हाला मत द्या, शेतमजूर म्हणून मत द्या. एका इकडे जय श्रीराम म्हणायचं आणि हे 4-5 नेते आमचे प्रवीणजी पोटे, बोंडे साहेब, तिकडे राजू वानखडे, अधिकारी साबळे, निवेदिताताई चौधरी, हे सांगायचं का आम्ही मराठेच नवनीत राणाला निवडून आणतो म्हणून. अरे तुम्ही इकडे जय श्रीराम म्हणता, सगळ्या हिंदूचं नेतृत्व करता आणि इकडे जातीचे गणितं मांडताय तुम्ही, चुकीचं आहे. ते सांगतात आम्ही नवनीत राणा हे 5 मराठे निवडून आणतो म्हणते, तर असं बरोबर नाही आहे, हे चांगलं नाही आहे. इवन बोंडे साहेबाचं काल स्टेटमेंट असं आहे का ॲट्रोसिटी ॲक्ट लावणाऱ्यावर तुम्ही मत मारणार का, तर असं चांगलं नाही आहे हे बोलणं. माझं असं मत आहे का या देशामध्ये
समाजात भांडण लावायचे प्रयत्न
मराठे.
भारत म्हणून आम्हाला जगता आलं पाहिजे, देश म्हणून जगता आलं पाहिजे. निवडणुकीतले लावलेले भांडणं, निवडणुकीत लावलेले जातीचे गणित देशाला घातक ठरू शकतं. आणि म्हणून दिवसात राजूभाऊ वानखडे, नवनीतजी राणा यांचा हे मराठे त्यांचं काम पाहत आहे, बोंडे अचलपूर चांदूर बाजारले पाहत आहे, प्रवीणजी हे मराठे ज्यांना इथून मुंबईपर्यंत झोडपत नाही असं म्हणणारे मराठेसुद्धा तिकडे, म्हणून ते अमरावतीत ते तिकडे त्याचं काम करत आहे आणि समाजानं ठेका घेतल्यासारखं काम सुरू आहे. ते म्हणतात आम्हीच निवडून आणतोय ना. अरे तुम्ही हिंदू हित की बात म्हणता आणि दुसरे इकडे जाती जाती लोकांचे लोक तुम्ही पाठवता टीमा, हे हजम नाही हो रहा हे बात. आम्ही शेतकरी शेतमजूर म्हणून काम करी कष्टकरी माणसाचे मतं घेणार आणि शेतकरी शेतमजुराचं राजकारण झालं पाहिजे याच्यासाठी लढणार. कोर्टात गेलेलो आहोत, आतापर्यंत आम्ही तिघांवर गुन्हे दाखल केलेले आहे आणि या संदर्भात सुद्धा आम्ही या ठाणेदाराच्या विरोधात कोर्टात पण जाणार आहोत. मैदान 24 तारखेला फक्त, हा 23 आणि 24 2 दिवस उद्या.
ठाणेदार कोण आहे?
हा ठाणेदार आशेगाव पूर्णा आणि हे SP दिले आहे मला, विशाल आनंद पोलीस अधीक्षक, डायरेक्ट SP आणि एक ठाणेदाराने दिली होती ना आपल्याला. हो, म्हणजे मला वाटतं सगळे दिली नाही, मलाच दिली नोटीस.
या संदर्भात कलेक्टर किंवा निवडणूक आयोग किंवा SPशी बोलणं झालेलं आहे.
मी बोललो, पत्र पण दिले आम्ही. तुम्ही जर अशा प्रकारचं मैदान जर तुम्ही जबरदस्तीनं आमच्यापासून हे करत असाल तर आम्ही प्रचार सोडून उपोषण सुरू करू, नाहीतरी आमचं जनआंदोलनच आहे.
समजा मैदान नाहीच भेटलं तर मग सभा घेणार नाही किंवा कुठं होईल मग?
सभा घेईल, मैदान तो हम ही लेंगे, मैदान मारेंगे भी हम.
झाला.
सर, 24 तारखेला तुम्ही ग्राउंडचं ताब्यात घेणार आहे का?
हा, 23 तारखेला ताब्यात घ्यावं लागेल एवढा मोठा मंडप टाकायसाठी. 23 पासूनच लागेल ना, एका दिवशी मंडप थोडा होत आहे उद्यापासून.
काम चालू आहे तिथं मंडपाचं.
मग आता पाहू, आता आम्ही आज पुन्हा प्रशासनाला पत्र देतो, त्यांना सूचना करतोय आणि त्यांनी नाही झालं तर आम्ही आता त्याचा उद्या काही घटना झाल्या तर त्याला प्रशासन जबाबदार राहील की या जिल्ह्याचा कलेक्टर, इथला CP हा त्याला जबाबदार राहील.
एका मंडपात
CP शहर प्रमुख, भाजपाचे शहर प्रमुख म्हणून वागू नये त्यांनी.
एका मंडपात दोन लग्न नाही होणार ना?
एका मंडपात दोन लग्न होणार नाही. आणि आमच्याजवळ सिटी आहे, कोणाला थांबवायचं आहे मला माहीत आहे.
आपल्याला जे नोटीस मिळाली,
पहिले सभा
आपल्याला जे नोटीस मिळाली आहे त्याचं प्रत्युत्तर आपण लेखी स्वरूपात.
दिलं लेखी स्वरूपात दिलं. कायदेशीर आमच्याजवळ 5 वकीलची टीम आहे.
आजही दिलं.
कायद्याशिवाय आम्ही काहीच करत नाही, कायद्याच्या बाहेर आम्ही कधी जात नाही. कोणा कायदा हातात घेतली तर मग आम्ही हातात घेतल्याशिवाय काही राहत नाही.
आजही कलेक्टरला पत्र दिलं.
मुंबई गिंबईहून मला फोन येत नाही, बंद झाले फोन येणं आणि मी फोन करणं बंद केले आहे. आम्हाला गावातून फोन येते, मुंबईतल्या फोनला आम्ही घबरावत नाही, दिल्लीच्या मुंबईच्या गावातल्या आल्या फोनला घबरवतो आम्ही. आणि त्याच्या आधी मत आहे, याचं काही मत आहे का मुंबई दिल्लीवाल्याचं?
या संदर्भात देवेंद्र फडणवीसांशी तुमचं काही बोलणं झालेलं आहे?
नाही, आम्ही काही बोलत नसतो कोणासोबत. हा, आमचं जनता सरकार आहे, आमचं दिल्ली मुंबईशी काही आमचा संबंध नाही आहे. गावातल्यानं फोन केला तर मग ऐकन, दिल्लीहून आला तर मग अधिक जास्त ताट धरून राहील, अधिक कुस्तीसाठी तयार हो. अरे आमचाच उमेदवार याच मातीतला, इथलाच पक्ष आहे, अमरावतीतलाच पक्ष आहे, अमरावतीतलाच नेता आहे. आमचा राजकुमार नेता आहे ना, आदिवासी नेता, आणि इथलाच उमेदवार आहे. आमची माती आमचे माणसं.
भाऊ, तुम्ही ते 3 जणांवर गुन्हे दाखल केले म्हणजे ते तिघे कोण?
एक बबलू देशमुख आहे, एक प्रवीण तायडे आहे, एक कोण आहे माहीत नाही, ते काढतो. तिघांवर दिला आहे आणि इज्जतीचा दावा पण आपण ठोकला आहे 25-25 कोटीचा.
तिघांवर.
सगळेले घेरणार आहोत, एकाले सोडणार नाही. ते म्हणते ना, ते काय काय म्हणते बे ते त्याला दलाली काय म्हणते, तो रवी राणा काय म्हणत जाय, तोडीबाज. कोण तोडीबाज माहीत आहे त्याला कोण आहे तर. आम्ही तर आव्हानही केलं होतं असं एकाचा तर आणून दे पुरावा, आणला नाही सांगायला अजून.
हो, प्रशासनावर नेमका दबाव कोण टाकत आहे?
आता ते मी त्याला विचारलं ते सांगन थोडे काही येणं फोन आलता म्हणून, ते काले सांगणार आहे. पण आता तुम्हाला एवढं समजत नसेल तर मग तर पत्रकारिता सोडून दिलं तर बरी आहे.
तुमच्याकडून ऐकत आहे भाऊ.
नाही नाही, काही गोष्टी आम्ही काय सांगावं काही नाही सांगावं आम्ही ठरवलं आहे ना.
भाऊ, आता उद्धव साहेबांची सभा झाली, त्यांनी सभेत असं म्हटलं की आपल्या शिवसेनेतले काही लोक नाराज झाले आणि बाजूला गेले.
हां,
ही वेळ नाराजीची नाही आहे म्हणे, सगळ्यांनी एकत्र यायचे. नाव घेतलं नाही, पण हा त्याच्यावरून काही.
उद्धव साहेब खूप शांततेनं हे म्हटलं आहे. तुम्ही पहा स्टाईल कोणती होती ती.
हो ना,
महायुतीच्या अनेक प्रचार पत्रकांवरही तुमचा फोटो आहे भाऊ.
हा,
महायुतीच्या अनेक प्रचार पत्रकावरही फोटो आहे अमरावती सोडून.
अमरावती सोडून.
पण मनात काय ते महत्वाचं आहे.
भाऊ, तुम्हाला वरून काही निघण्यासाठी वरिष्ठांकडून, म्हणजे शिंदे साहेब असतील किंवा
मी तुम्हाला पहिले सांगितलं, बच्चू कडूवर दिल्ली मुंबईचा दबाव येऊ शकत नाही. त्याच्यानं फोन करायचं कोणी धाडस करणार नाही. काय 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 कारण त्यांना माहीत आहे ना, तीर छूट गया आप पीछे आ नहीं सकता. आम्ही उलट आता ते फोन करा आम्हाला तुम्हाला पाठिंबा द्यायचा आहे म्हणून, नाहीतरी आम्ही पळतो म्हणून. ठीक आहे. हा, कोणाचा?
अभिजित ढेपेंचा तुमचे जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष आहे अभिजित ढेपेंना,
ते शिवसेना म्हणजे आमचा मित्र पक्षच आहे ना अंदरून.
म्हणजे आतमधून तुमचा महाविकास आघाडीला पाठिंबा असं म्हणाले.
नाही नाही, असं नाही आहे. तुला उलट तुला समजून नाही राहिलं हे.
नाही, तुमचे जिल्हा बँकेचे
भाऊ, बच्चू भाऊ, तुमचा फोटो
तुम्ही
उपाध्यक्ष आहेत अभिजित ढेपे, तुमचे
सुद्धा त्यांच्या
गनिमामी दावा करून सोडला का भाऊ आतमध्ये?
सहकारी आहे.
महायुतीच्या बॅनरवर आहे.
हा,
हा भाऊ,
तुमचा फोटो सुद्धा महायुतीच्या बॅनरवर आहे, तुम्ही मंत्री आहात. अशा सगळ्या परिस्थितीत बच्चू प्रतिमा मलिन होत आहे का?
आता पहिले काय झालंय, बॅनर पहिले छापले, पहिले बॅनर छापले तर तिथल्या त्यांनी ते तिथं केलं असणार. आता त्या जिल्ह्यातले काही लोक, काही उमेदवार ज्यांनी अपंगासाठी काम केलं, दिव्यांगासाठी, काही खासदारांना दिव्यांगासाठी मदत केलेली आहे, तर तिथे तिथं त्यांच्या त्यांनी पाठिंबा दिलेला आहे.
अशानं बच्चू भाऊची प्रतिमा मलिन होत आहे.
प्रतिमा गितिमा मलिन नाही होत, ऐसा कुछ नहीं होता है.
अमरावती सोडून तुम्ही कुठे कुठे महायुतीसोबत?
कोणाकोणासोबत नाही आम्ही सध्या, कोणासोबत नाही, आम्ही फक्त अमरावतीसोबत आहे सध्या, बाकी कोणासोबत नाही. सरकार बंधूंचं मी स्वागत करतो. निवडणुकीच्या रणधुमाळामध्ये आपण सर्व इथे उपस्थित झालात आणि तुम्ही आतापर्यंत दिलेली साथ निश्चितच आमचा सन्मान मान शेतकरी, शेतमजूर, गरीब, दलित, वंचित, कष्टकरी, कामकरी या सगळ्या लोकांचा आवाज तुम्ही बुलंद केला, त्याबद्दल धन्यवाद. खरं तर आम्ही सायन्सकोर मैदान 24 तारखेला आरक्षित केलं, 5 तारखेला अर्ज केला तोही रिजेक्ट केला, 7 तारखेला केला तोही त्यांनी रिजेक्ट केला, पुन्हा 12 तारखेला केला तोही रिजेक्ट केला आणि 18 तारखेच्या अर्जाला त्यांनी मंजुरात दिली. आता मंजुरात दिली, पैसे भरले, सगळं झालं. आता प्रशासन मात्र आमच्या कार्यकर्त्याला फोन करून दबाव आणतंय का इथे अमितजी शहा यांचे सभा आम्ही घेणार आहोत, हे मैदान तुम्हाला सोडावं लागेल.
अशा प्रकारचं प्रशासनाचा दबाव हा अतिशय निवडणूक चालू असताना हा लोकशाहीला घातक आहे. म्हणजे प्रशासनानं अशा प्रकारची फोनं करून आम्हाला मैदान सोडण्याचं भाग पडत असेल तर ते चुकीचं आहे. त्याचा निषेध म्हणून हे सभा पत्रकार परिषद घेतली आहे का प्रशासनानं अशा पद्धतीचे फोन का करावं, त्याच्यावर कारवाई करा, अशा प्रकारचं पत्रसुद्धा आम्ही दिलेलं आहे. ज्या ज्या अधिकाऱ्यांना फोन केले त्यांच्यावर कारवाईचं आम्ही पत्र दिलेलं आहे. मैदान आम्ही मारलेलं आहे, मैदान आरक्षित केलेलं आहे आणि ते आमच्या नावानं आरक्षित झालेलं आहे. मैदानच नाही तर प्रहारची शिट्टीसुद्धा खासदारकीसाठी आरक्षित झाली आहे. आता कोणी जर आम्हाला वरतून फोन गिन केले तर आम्ही ते रेकॉर्ड करन आणि व्हायरल करून टाकन. याच्यासाठी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि 24 तारखेचं आमचं शक्ती प्रदर्शन आहे, सभा आहे. अधिक काही फोन प्रश्न विचारायचे आहे का सांगा.
24 तारखेला काय नियोजन असेल एकंदरीत? सभा
24 तारखेला आमची सभा आणि रॅलीचं नियोजन आहे. आम्ही सभा घेऊन रॅली आम्ही काढणार आहोत आणि प्रहारच्या मागं किती शेतकरी शेतमजूर आहे हे आम्ही दाखवणार आहोत आणि त्याचा व्यवस्थित आमचा प्लॅन झाला आहे.
वेळ किती वाजताची असेल?
सकाळी 9 वाजतापासून तर रात्री 4 वाजेपर्यंत.
फोन कोणाचे आले आणि कुणाला आले, किती आले आतापर्यंत?
ते कार्यकर्त्याला आले, ते आम्ही लेखी तक्रार आता आम्ही देतो आहे, त्याच्यात ते तुम्हाला प्रेस पाठवतो.
हो, तुम्हाला या बाबतीत पावती मिळालेली आहे का जे आरक्षित केलेलं आहे मैदान तुम्ही?
आरक्षित केल्याचे आम्ही पैसे भरले, पावती भेटली, परंतु दबावापोटी आता तिथं एक पेंडॉल टाकून ठेवलेला आहे आणि उद्या या निवडणुकीला गालबोट लागू नये याची जबाबदारी प्रशासनाची आहे. अशा प्रकारचं मुद्दामून भांडण करायचं, आरक्षित असलेलं मैदान शक्तीचा वापर करून अशा पद्धतीनं जर प्रचार म्हणजे आम्हाला दबाव आणला तर त्याचे परिणाम चांगले होणार नाही. आम्ही म्हणतोय का निवडणूक शांततेत झाली पाहिजे, शांततापूर्ण वातावरणात झाली पाहिजे.
दबाव किती लोकांनी आणला आणि कोणाचे नाव तुम्ही सांगू शकता?
ते नावं मी जाहीर करतो, पण आता करणार नाही. माझ्याजवळ सगळे प्रिंट गिंट येऊ द्या, सगळे टाईप त्यांनी काय बोललं काय नाही मोबाईलमधलं सगळं ते स्क्रिप्ट देतो ना तुम्हाला. तो नवनीतजी राणाचा आहे.
आपली भूमिका काय राहणार?
आम्ही 1 लाख लोक येणार आहोत, 1 लाख लोक कलेक्टर ऑफिस समोर जाऊन बसणार आहोत.
भाऊ
प्रशासनाला हे माहिती असूनही प्रशासन अशा प्रकारे का वागतं? म्हणजे
नाही, ते म्हणतात आम्हाला वरतून फोन आले.
भाऊ, गेल्या काही दिवसापूर्वी तुम्ही पत्र दिलं होतं निवडणूक आयोगाला, पोलीस आयुक्तांना आणि ग्रामीण SPंना किंवा निवडणुकीत केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारकडून दबाव आणण्यात येत आहे.
नाही, मला एक पत्र दिलं ना, आशेगाव पुरुषांना मलाच पत्र देऊन दिलं का आपण कुठेही कायदा सुव्यवस्था होईल अशा प्रकारचं वाच्यता करू नये, असं बोलू नये. म्हणजे पोलीस यंत्रणा अशा पद्धतीनं वागत असेल तर चुकीचंच आहे. मला पण नोटीस दिली, झाले 4 दिवस, 17/4ला. म्हणजे नोटीस द्यायचं काही कारणच नाही आहे. SP काय घबरावतोय मला माहीत नाही. तो ठाणेदारनं तर मला डायरेक्ट नोटीस दिली.
काय म्हटलं नोटीसमध्ये?
त्यांनी नोटीसमध्ये सत्ताधारी उमेदवार वगळून विरोधी उमेदवारांच्या सभेत परवानग्या रद्द करणे, सभा उधळून लावणे, उमेदवाराची तथा कार्यकर्त्यांच्या गाड्या अडविणे. आपण कोणाची गाडी अडवली नाही, मलाच नोटीस दिली. काँग्रेसवाल्याला नाही, भाजपावाल्याला नाही, स्वाभिमानवाल्याला नाही, वंचितवाल्यांना नाही. म्हणजे मुद्दामहून कसं टार्गेट केलं जातं, पण नोटीस देऊन आम्हाला भयभीत करण्याचा जो प्रकार प्रशासनाच्या माध्यमातून होत आहे, तर मला वाटतं ही प्रचंड लोकशाहीचं पतन होत आहे. निवडणूक चालू असताना फक्त प्रशासन असतं, सत्ताधारी तिथं नसते. आणि मग अशा अतिशय संवेदनशील अशा पिरियडमध्ये, काळामध्ये जर प्रशासन एक बाजू घेऊन जर असं बोलत असेल तर नोटिसा देईपर्यंत मज्जाव जात असेल तर मला वाटते फार चुकीचं आहे. अशा पद्धतीने जाऊ नये. या पद्धतीनं निवडणुकीत काळात जर प्रशासन असं वागतंय एका पक्षाची बाजू घेतल्यासारखं, तर ते चुकीचं आहे.